मुंबईतील हवेची गुणवत्ता दिवसेंदिवस खराब होत असताना जुनाट आणि नादुरुस्त इंजिन असलेली वाहनं विषारी धूर सोडत प्रदूषणाला कारणीभूत ठरतायत. गेल्या वर्षभरात एकसष्ट हजार चारशे एक्केचाळीस गाड्यांनी मुंबईची हवा बिघडवलेली आहे. या वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. शहापुरातील अदाणगाव यामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत टाकीच्या बांधकाम करण्यात आलेलं होतं आणि तिथला एका बाजूचा स्लॅब कोसळलेला आहे. त्यामुळे जलजीवन मिशनच्या कामाचा दर्जा निकृष्ट असल्याचं आता पाहायला मिळतंय. तसंच शासनाच्या योजनेमध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्येच दुष्काळी चाहूल लागली आहे. पावसाळ्यामध्ये समाधानकारक पाऊस होऊन या विहिरींनी आता तळ गाठलेला आहे. त्यामुळे टँकर सुरू करण्याची मागणी नागरिक करतायत. भिवंडीच्या वराळ देवीजवळील तलावावर हिरवा तरंग पसरलाय. या दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिक त्रस्त झालेत. तरीही पालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप केला जातोय. इंद्रायणी नदी पुन्हा एकदा फेसाळलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी काही दिवसांपूर्वी इंद्रायणीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणाऱ्या रसायनयुक्त पाण्यासंदर्भात ठोस कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलेलं होतं. मात्र त्यानंतर सुद्धा राज्य सरकार, स्थानिक प्रशासनानं त्यांनी दखल घेतलेली नाही असंच पाहायला मिळते. प्रदूषणासंदर्भात गांभीर्यानं पावलं उचलण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. वेळ पाळा नाहीतर पगारात कपात होणार असा इशारा पुणे महापालिकेनं दिलेला आहे. कर्मचारी आणि आपल्या अधिकाऱ्यांना त्यांनी हा इशारा दिलाय. पुणे महापालिकेच्या विविध भागातील कर्मचारी आणि अधिकारी कार्यालयामध्ये वेळेवर हजर राहत नसल्याच्या तक्रारी महापालिका आयुक्तांकडे करण्यात आल्या होत्या. पर्यावरणाची हानी रोखण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून राज्यभरात कारवाई करण्यात येते. या कारवाईमध्ये चौदा पूर्णांक पन्नास टन प्लास्टिक जप्त करण्यात आलंय. नऊशे एक दुकानदारांवर कारवाई करून तेरा पूर्णांक त्रेचाळीस टक्के सिंगल यूज प्लास्टिक जप्त करण्यात आलंय. सव्वीस लाख छत्तीस हजार रुपयांचा दंड यावेळी वसूल झालाय. पुण्यामध्ये बेशिस्त नागरिकांवर महानगरपालिकेनं कारवाई केली आहे. पुण्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी कचरा करणाऱ्यांकडून साठ लाखांचा दंड वसूल झालाय. मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावर आज मेगा ब्लॉक घेतला जातोय. मध्य रेल्वेवर माटुंगा मुलुंड स्थानकादरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर ब्लॉक असेल. या पश्चिम रेल्वे मार्गावर जोगेश्वरी कांदिवली दरम्यान पाचव्या मार्गिकेवर ब्लॉक असेल. मुंबई शहर आणि उपनगरात पाणी पुरवठा करण्यासाठी नवीन दोन हजार चारशे मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी कार्यान्वित करण्यात येणार आहे. पाच आणि सहा फेब्रुवारी दरम्यान हे काम हाती घेण्यात आलंय. तर या कालावधीमध्ये तीस तास पाणी पुरवठा बंद असेल. त्यामुळे माहीम, वांद्रे, अंधेरी, कुर्ला आणि त्याचबरोबर भांडूपमधील नागरिकांना याचा मोठा फटका बसेल.
मुंबईमध्ये प्रवाशांचा प्रवास सुरळीत व्हावा यासाठी वाहतूक व्यवस्था आता विकसित करण्यावर भर दिला जातोय. त्यासाठी युके सरकारच्या वाहतूक खात्याअंतर्गत येणाऱ्या क्रॉसरेल इंटरनॅशनलशी सामंजस्य करार झालेला आहे. त्यामुळे मुंबई मेट्रो नेटवर्कला जागतिक स्तरावरील पाठबळ मिळणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्याच्या अर्थसंकल्पासंदर्भात सूतोवाच केले. राज्याचा अर्थसंकल्प मार्च महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण सादर करू असं अजित पवारांनी म्हटलंय. शेतकरी, सामान्य जनता, लाडक्या बहिणी तसंच तरुण आणि तरुणींचा विचार या अर्थसंकल्पामध्ये केला जाईल असं त्यांनी म्हटलंय. मुंबई महानगरपालिकेचं बजेट चार फेब्रुवारीला सादर होणार आहे. आयुक्त भूषण गगराणी बजेट सादर करतील. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बजेटमध्ये मोठ्या घोषणांची शक्यता आहे. नाशिकच्या येवल्यामधील कोटम गावात जगदंबा माता देवस्थान समितीला लाखोंचं दान मिळाले. जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये देवस्थानाला तीन लाख एकतीस हजारांचं दान मिळाले. देवस्थानाला मिळालेल्या या दानामधून परिसरामध्ये विविध विकास कामं सुरू करण्यात आली आहेत. अहिल्यानगरमधील प्राथमिक आरोग्य केंद्रानं एकोणीस रुग्णवाहिकांचं वाटप केलेलं आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते रुग्णवाहिकांचं वाटप करण्यात आलंय. नव्या रुग्णवाहिकांमुळे ग्रामीण भागातील गंभीर रुग्ण आणि आवश्यक असलेल्या रुग्णांना शहरातील रुग्णालयांमध्ये दाखल करायला मदत होणार आहे. रायगडमधील म्हसळामध्ये डायलिसिसची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या डायलिसिस सेंटरचं उद्घाटन मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते झालंय. तसंच या डायलिसिस सेंटरमुळे डोंगराळ भागातील रुग्णांना सुविधा मिळणार आहे. समरजित घाटगे यांनी कागलमधील शासकीय जमिनी बेकायदेशीररित्या बळकावल्या असा गंभीर आरोप वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांनी केलाय. संपत्तीचा एवढा हव्यास करू नका, जनतेनं तुम्हाला योग्य ती जागा दाखवली आहे अशी टीका त्यांनी केली आहे. युतीचे आमदार अमोल खताळ यांनी राज ठाकरेंना संगमनेर भेटीचं निमंत्रण दिलंय. काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात यांचा पराभव कशामुळे झाला हे इथे आल्यावर समजेल असं वक्तव्य खताळ यांनी ट्विट करून दिलंय. ज्यावेळेस पराभव होतो त्यावेळेस ईव्हीएमवर खापर फोडलं जातं अशी टीका गुलाबराव पाटलांनी राज ठाकरेंवर केली आहे. लोकसभेत आमच्या जागा कमी आल्या तेव्हा ईव्हीएम चांगलं होतं आणि आता विधानसभेत आमच्या जागा जास्त आल्या तर मात्र त्यामध्ये काहीतरी गडबड आहे असा टोला त्यांनी राज ठाकरेंना लगावलाय. राज ठाकरेंनी विधानसभेच्या निवडणूक निकालावर संशय व्यक्त केला होता आणि यावरून मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. निवडणूक निकालावर संशय व्यक्त करणं म्हणजे त्या भागातील मतदारांचा अपमान आहे असंही त्यांनी म्हटलंय.
अमरावतीमधील काही दलालांनी हिंदुत्वाच्या नावावर स्वतःची दलाली केली अशा शब्दांमध्ये खासदार बळवंत वानखडे यांनी नाव न घेता राणा दाम्पत्यावर टीका केली आहे. प्रयागराजमधील महाकुंभसाठी अमरावतीमधून सात बसगाड्या पाठवण्यात आल्या होत्या. त्यातून तब्बल साडेचारशे भाविक प्रयागराजला पाठवण्यात आले. मात्र त्यांची तिथे कुठलीच व्यवस्था करण्यात आली नव्हती असंही त्यांनी म्हटलंय. पालकमंत्री पदासंदर्भात काय विषय आहे, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री इथे बसतील आणि त्याबद्दलचा निर्णय घेतील असं विधान गुलाबराव पाटलांनी केलंय.
खरं या संकल्पामध्ये शेतकरी हा मूळ
तो माझा विषय नसून तिथे तिन्ही नेते त्यावर तोडगा काढतील असंही त्यांनी म्हटलंय.
ती मुदत मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. महिला करता बऱ्याच लोक या ठिकाणी लाभ.
दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी शिंदेचे शिलेदार मैदानामध्ये उतरलेत. जे पी नड्डा यांच्या आवाहनानंतर शिवसेना खासदार नरेश म्हस्के भाजप उमेदवारांचा प्रचार करत आहेत. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केल्यानंतर त्यांच्यावर टीकेची झोड सुरूच आहे. महंत नामदेव शास्त्री यांना मुंडेंच्या हाताची पट्टी आणि सलाईन दिसलं, मात्र निर्घृण खून झालेल्या संतोष देशमुख यांचं रक्त दिसलं नाही का असा सवाल मनोज जरांगे पाटलांनी विचारलाय. नामदेव शास्त्रींनी केलेल्या धनंजय मुंडे यांच्या समर्थनावरून सदाभाऊ खोत यांनी खोचक टोला लगावलाय.
ते नाही ज्याच्यावर मीडिया आज आक्षेप करते. गेल्या त्रेपन्न दिवस झाले तुम्ही मीडिया ट्रायल चालवताय.
इंडियावादी संत जन्मले, वाल्ह्याचा वाल्मिकी करून गेले अशी टीका त्यांनी केलेली आहे.
त्याच्यामध्ये धनंजय मुंडे खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाहीये. त्याला.
संतांनी राजकीय भूमिका घेणं योग्य नसल्याचं वक्तव्य भाजपचे आमदार प्रवीण दरेकरांनी केलंय. संतांनी राजकारणाला स्पर्श न केलेलाच बरा, महंत नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंची पाठराखण केल्याप्रकरणी ते बोलत होते. कल्याण ग्रामीण भागातील सुशिक्षित तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता मिरचीच्या रोपांची लागवड केली आहे. एक एकर शेतामध्ये आठ हजार मिरचीच्या रोपांची लागवड त्यांनी केली आहे. या लागवडीतून त्यांना तीन ते चार लाख रुपयांचं उत्पन्न मिळण्याची आशा आहे. मात्र वातावरणातील बदलामुळे रोपांवर रोगाचा प्रादुर्भाव होऊन उत्पादन घटण्याची भीती आहे. जुन्नर तालुक्यातील नारायण गावात उसाला लागलेल्या आगीमध्ये शेतकऱ्यांचा वीस एकर ऊस जळून गेलेला आहे. शेतकऱ्यांचं नुकसान टाळण्यासाठी विघ्नहर साखर कारखान्यानं जळीत ऊसाची तोडणी करायला सुरुवात केली आहे. विद्युत तारांच्या स्पर्शामुळे ऊसाला आग लागल्याची माहिती आहे. सांगलीच्या मिरजमध्ये एका सराईत गुन्हेगाराला पिस्तूलसह अटक करण्यात आली आहे. आरोपीकडून पिस्तुलासह देशी बनावटीचे जिवंत काडतूस जप्त करण्यात आलेली आहे. आरोपी मोहसिन याला अटक झाली आहे. साताऱ्यातील कराडमध्ये I N S प्रियकर आणि दोन साथीदारांच्या मदतीनं मुलाचा कट रचून खून केलेला आहे, त्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे संबंधित तरुणाचा जीव वाचला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी चौघांना अटक करण्यात आली असून पोलिसांकडून अधिकचा तपास केला जातोय.
पनवेलमध्ये प्रियकरानं प्रेयसीची हत्या केली. घरामध्ये घुसून तिच्या गळ्यावर चाकून वार केले आणि हत्या केली. प्रेयसीच्या हत्येनंतर प्रियकरानंही आत्महत्येचा प्रयत्न केला. प्रेयसी दुसऱ्यासोबत बोलत असल्याच्या संशयातून हत्या केल्याची माहिती मिळते. इंदापूरमध्ये कॉलेजमधील प्रेमसंबंधाच्या कारणावरून दोन मुलांवर धारदार शस्त्रानं जीवघेणा हल्ला करण्यात आला. इंदापूर तालुक्यातील भवानीनगर गावात ही घटना घडलेली आहे. या प्रकरणी आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांची भवानीनगरच्या बाजारपेठेतून धिंड काढण्यात आली. भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये आज पाचवा आणि अखेरचा टी ट्वेंटी सामना होणार आहे. मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर हे दोन्ही संघ एकमेकांना भिडणार आहेत. टीम इंडियानं यापूर्वीच टी ट्वेंटी सिरीजमध्ये तीन एक अशी विजयी आघाडी घेतलेली आहे. त्यामुळे आजचा सामना जिंकून विजयाचा चौकार मारणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.